बघा, ए चा 16/21 भाग व बी चा 20/33 भाग समान आहे, तर ए चे बी शी गुणोत्तर किती असा प्रश्न. पर्याय दर्शवले नाही. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. ए चा म्हणून गुणाकाराचं चिन्ह, चाचीचे ही पद सोडत असताना आपण नित्य गुणाकार करत असतो. ए चा 16/21 भाग हा बी आणि च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 20/33 भागाच्या समान अशा पद्धतीची ही मांडणी. लेकरांनो, हे बी परस्पर विरुद्ध बाजूने येताना अर्थात ए कडे येताना गुणिला असलेले बी भागीला स्वरूपात मांडावे लागतात. आता ए भागीला बी समोर बराबर चिन्ह, समोरील हा अपूर्णांक अशा पद्धतीनं मांडा. आता या अपूर्णांकाकडे हा अपूर्णांक जाताना गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो सर, म्हणून गुणिला छेदस्थानी असलेले 21 आता अंशस्थानी, तर अंशस्थानी असलेले 16 आता छेदस्थानी. लक्ष द्या, 3 गुणिला 11 33, 3 गुणिला 7 21 आणि बे आठी 16 किंवा 4 चूक 16, 4 25. लक्ष द्या, समोर ए चा छेद बी बराबर 5 गुणिला 7, छेदस्थानी 11 गुणिला 4.
अर्थात आता काटाकाटी होत नाही सर, म्हणजे ए छेद बी बराबर साता पाचा 35 आणि 11 चौक 44. प्रश्नामध्ये एच बी शी असलेलं गुणोत्तर ए छेद बी बराबर 35/44, म्हणजेच या एच बी शी असलेलं गुणोत्तर किती सर? त्याचं उत्तर ए म्हणजे 35 आणि बी म्हणजे 44. हे पद अशा पद्धतीनं सुद्धा मांडता येतात. म्हणून एच बी शी गुणोत्तर किती? 35:44 हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.